मी आणि आमदार राम सातपुते साहेब असतील किंवा या मतदारसंघाचे खासदार असतील, विकासाचा प्रत्येक दिलेला शब्द ज्यांनी पाळला ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा साहेब. साहेब, तुम्हाला मी विश्वास देतो की हजारोच्या संख्येने या ठिकाणी आज आपण थोडंसं हे 2 वाजलेले, याच्या आधी हजारोच्या संख्येने रस्ते दिसत नाही अशा लोकांचा समुद्र या ठिकाणी उपस्थित होता. मला या आपल्याला या निवडणुकीला समोर जाताना मला अतिशय आनंद होत आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे शब्द आपण 2019 ला दिले होते, आदरणीय मोदीजींनी जे शब्द दिले होते, Solapur जिल्ह्याला दुष्काळमुक्त करणारा या ठिकाणी कृष्णा फ्लड डायव्हर्शनचा प्रोजेक्ट असेल, या सर्व प्रोजेक्ट पैकी जवळपास 80% प्रोजेक्ट आपले चालू झालेले आहेत आणि कृष्णा फ्लड डायव्हर्शनला मान्यता देऊन त्याच्यासाठी तरतूद करून कृष्णेचं पाणी या Solapur जिल्ह्याच्या संपूर्ण ग्रामीण भागासाठी दुष्काळासाठी आणण्यासाठी साहेब आपल्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण काम करत आहे. Solapur जिल्ह्याचा मागोवा घेतलाय, कानोसा घेतलाय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजींनी सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून जलजीवन योजना असो, श्रावणबाळ योजना असो, तुमचा आयुष्यमान योजना असो किंवा 88 कोटी लोकांना देणारी रेशन योजना असो किंवा झोपडपट्टी पुनर्वसन असो, या ठिकाणी 30,000 घरं आपल्या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. शौचालयाच्या योजना असतील. मी एक सांगतो, मोदीजींवर त्यांना बोलण्याचा अधिकार आहे आणि कोण बोलू शकतं की ज्यांनी मोदीजींचा विकासाचा लाभ घेतला नाही. मी खात्रीने सांगतो साहेब, या Solapur जिल्हा आणि माढा लोकसभा मतदारसंघामधला असा मी कालच सांगितलंय, एक माणूस दाखवा की ज्यांनी मोदीजींचा विकासाचा लाभ घेतला नाही आणि त्या माणूसच फक्त मोदीजींवर भाजपवर बोलू शकतो. ज्या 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 माणसाने मोदीजींनी केलेल्या हायवेवर चालला नाही, ज्या माणसाने जलजीवन योजनेचा लाभ घेतला नाही, ज्या माणसाने कोविडचं इंजेक्शन घेतलं नाही, ज्या माणसाने कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नाही, विमान अतिशय चांगल्या हायवे विमानतळ रेल्वेचा लाभ घेतला नाही आणि या पाचवी झालेली महासत्तेचा कुठलाही लाभ घेतला नाही, तोच माणूस भारतीय जनता पार्टीवरती काय करू शकतो, मोदीजींच्या विकासावरती काय करू शकतो. अशा माणसाने फक्त पुढे येऊन भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याचा अधिकार आहे, ज्यांनी कधी निर्माण केलेला हजारो लाखो कोटीच्या हायवेवरून कधी प्रवास केला नाही. एकही माणूस या जिल्ह्यामध्ये शोधून सापडणार नाही की ज्यांनी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने त्याला लाभ दिला नाही. हात वरती करून सांगा, या गद्दार आहेत का नाही? या गद्दारांना माफी द्यायची का? यांचं डिपॉझिट जप्त करायचं का? 100% तुमच्या जीवावर खणणार म्हणून सांगायचं का? मग ही निवडणूक साहेब तुम्हाला आश्वासन देतो, या लोकांचं डिपॉझिट Solapur जिल्ह्याची जनता दोन्ही ठिकाणी जप्त केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या भविष्य काळात आपल्याकडे वाट बघतोय साहेब. येणाऱ्या भविष्य काळामध्ये कृष्णेचं पाणी कृष्णा माईला उजनीमध्ये आणण्याची जबाबदारी आपण घ्या.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर 50% सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. 1 ते 10 मार्च 2024 पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क 9890421624 आणि 7829664422. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहा विश्वास ही परंपरा है.